नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, बरेच 2-4 दिवस झाले तसे शेतकरी मित्रांचे आपले फोन येत होते आणि कोणी कमेंट पण करत होते की सर एक अद्रकच्या भावावरती नाही का पुन्हा एकदा व्हिडिओ बनवा. 2-3 दिवसापासून व्हिडिओ बनवायचं चालू होतं मित्रांनो, पण थोडंसं माझी तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळं मी व्हिडिओ नाही बनवू शकलो. पण तरी पण आज बनावा वाटला की आज थोडंसं भावामध्ये बरीचशी सुधारणा आपल्याला दिसून आलेली आहे. थोडासा माझा डोळ्याचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी एक 2-3 दिवसापासून व्हिडिओ नाही बनवू शकलो मित्रांनो. पण त्याला थोडंसं आज बरं वाटतंय थोडंसं, त्यामुळे म्हणलं चला एक बनावा. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्याला सांगावं वाटतं की अजूनही तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत, आले उत्पादक शेतकरी जे आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नाही का जरूर पोहोचवा. तर शेतकरी मित्रांनो, आपले बरेचसे शेतकरी जे बांधव आहेत तर हे यांना चॅनल सबस्क्राईब कसं करायचं किंवा सदस्यत्व कसं घ्यायचं तर हे माहीत नाही. आपल्या घरामध्ये जर कोणी शिकलेला व्यक्ती जर असेल तर त्यांच्याकडून आपल्या मोबाईलवरती नाही का सदस्यत्व जे आहे आपल्या चॅनलचं तर हे घेऊन घ्या, जेणेकरून आमचे भावाचे जे व्हिडिओ आहेत तर हे आपल्याला आम्ही अपलोड केल्याच्या नंतर ताबडतोब बघायला मिळेल. आणि आपल्या चॅनलला तुम्हाला कुठल्याही प्रकारची फीस नाही किंवा कुठल्याही प्रकारचे नाही का चार्जेस लागत नाही. हे आपलं विनाशुल्क आपल्याला सदस्यत्व जे घ्यायचं आहे तर हे विनाशुल्क आहे, त्याच्यासाठी कुठलेही तुम्हाला नाही का फीस लागत नाही किंवा पैसे लागत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जरूर आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेच अपडेट मार्केट बाजारभावाविषयी नाही का तर तुम्हाला ताबडतोब नाही का नोटिफिकेशन येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण एक आपल्याकडे जर आता नवीन आलं जर लागवड केलेली असेल तर नवीन आल्यासाठी आता सध्या पाऊस चालू झालेला आहे, 2-3 दिवसापासून कंटिन्यू सातत्यानं पाऊस पडत आहे. याच्यामुळं काय होते, आल्यावरती नाही का बुरशीचं प्रमाण, आळीचं प्रमाण आणि थोडंसं जे जुने अद्रक शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये नाही का कंदकूजचा पण प्रॉब्लेम येऊ शकतो. याच्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण फवारणीसाठी नाही का <clears throat> कुठल्याही एक आळीनाशक जे असेल आपल्याकडे, इमामेक्टिन असेल, आलिका असेल, किंवा त्याच्यानंतर आपलं हे आदामाचं जे आळीनाशक आहे ते पण घेतलं तर चालेल.
त्याच्यानंतर बरेचसे जे मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे तर ते अळीनाशक जर आपण जर घेतले तर चालते. फवारणीसाठी तुम्ही रिडोमिल गोल्ड घेऊ शकता, साप पावडर घेऊ शकता. आणि जर जास्तच फवारणी बुरशी जीवाणूजन्य जर रोग येत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कुठलाही अँटीबायोटिक एक वापरू शकता. स्टेप्टोसायक्लिन झालं, कासोगामायसिन झालं, प्लॅन्टोमायसिन, कासोबी हे जे आहेत तर एक आठवड्यातून एक फवारणी नाही का जरूर घ्या. आणि ड्रीपमधून जर आपल्याला काही द्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपण नाही का <clears throat> humic acid देऊ शकता. त्याच्यानंतर मायक्रोरायझा पण देऊ शकता. एक एकरी जे प्रमाण आहे कुठल्याही चांगल्या कंपनीचा नाही का असेल, मी कुठल्याही कंपनीचं इथं नाव घेत नाही, तुम्हाला ज्याचे चांगले रिझल्ट वाटतात ते तुम्ही नाही का वापरू शकता. मायक्रोरायझा जरूर वापरा. आणि एक रोको किंवा मेटॅलॅक्झिल किंवा रिडोमिल गोल्डचं जरी आपण नाही का वापर केला सुरुवातीच्या काळामध्ये तरी अतिउत्तम राहील. त्याच्यामध्ये कसं आहे, मॅनकोझेब प्लस मेटॅलॅक्झिल असतं, त्याच्यामुळं ते सुरुवातीच्या स्टेजमध्ये खूप चांगलं राहील. माझ्या तर मते तुम्ही डायरेक्ट जास्त हाय ग्रेड म्हणजे जास्त टक्केवारीचा न वापरता सुरुवातीच्या काळामध्ये आपलं रिडोमिल गोल्ड येतं आहे किंवा इंडोफिल कंपनीचं एक मॅटको म्हणून पण एक प्रोडक्ट येतं, त्याच्यामध्ये 8% मेटॅलॅक्झिल असतं आणि बाकी मॅनकोझेब असतं, तर ते पण एक छान आहेत. बाकी मार्केटमध्ये दरवर्षी नवीन नवीन ग्रेड येत असतात, पण होतं काय शेतकरी मित्रांनो, जसे जसे नवीन हाय ग्रेड येतात त्याच्याबरोबर त्याचे रेट पण हाय होत चालतं आणि मग शेतकरी बांधवांचा आपला खर्च वाढून जातो. तर आपल्याला तो खर्च पण थोडासा कंट्रोल ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एखादा जो राऊंड आहेत आपण <clears throat> जीवाणू बुरशीनाशक जे ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि पॅसिलोमायसिस हे पण सोडणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काय होतं, पॅसिलोमायसिस सोडल्यामुळं आपला निमेटोड जो आहे तर हा प्रिव्हेंटिव्हमध्ये थोडासा कंट्रोल राहतो. आणि अति म्हणजे कमी खर्चात जर अजून जर तुम्हाला करायचं असेल तर अजून एक सोपा उपाय सांगतो मित्रांनो. आपण दाणेदार खताचा वापर जर शक्यतो जर इथून पुढे जर चांगल्या प्रमाणात जर केला आणि जास्त वॉटर सोल्युबल पॉलिफॉस्फेट हे जे ग्रेड आहेत ऑक्साईड बेसमध्ये जर याला जर थांबवलं तुम्ही आणि दाणेदार खतावर जर भर दिली तर अतिउत्तम राहील, जेणेकरून तुमचा खर्च कंट्रोलमध्ये राहील. तुमची अद्रकची सड, कंदकूज, मर हे जे प्रॉब्लेम आहेत याला पण थोडंसं कंट्रोलमध्ये राहील आणि खर्च व्यवस्थित आणि उत्पन्न पण चांगलं. बाकीची जी माहिती आपण तर तुम्हाला थोडं थोडं पुढं देईल. तर अशा याच्यामध्ये तुम्ही ग्रेडमध्ये खतं दाणेदारमध्ये वापरू शकतात. 20-20-0-13, DAP 1846, 10-26-26, 18-18, sorry 18-18-10 जे येतं ते पण वापरू शकता, 15-15 पण वापरू शकता. त्याच्यानंतर तुम्ही 19-19 जे येतं ते वापरू शकता. 9-24-24, 8-21, 8-21-21, 9-24-24 हे ग्रेड आपण जे दाणेदार जे आहेत आपले वापरू शकतो.
तर हे.
त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण कुठल्याही कंपनीचं, मी काही कंपनीचं नाव घेत नाही तुम्हाला जे मागे मी ग्रेड सांगितले याच्यापैकी एकरी 2 बॅग कुठल्याही दाणेदार खताच्या घ्यायच्या, 2 ते 3 बॅग घेऊ शकता. आपण डोसचा अंतर किती ठेवतोय, 15 ते 20 दिवसाचा की 20 ते 25 दिवसाचा, त्याच्यावर अवलंबून राहतं. त्याच्यामध्ये तुम्ही मायक्रोरायझा चांगल्या जो तुम्हाला आतापर्यंत तुम्ही वापरलेला आहे त्याच्यात चांगले रिझल्ट तुम्हाला मिळालेले आहे, असं A to Z जे नावाने येतं सनशाईन कंपनीचं, त्याच्यामध्ये दुसरं कुठल्याही कंपनीचं जर मायक्रोरायझा तुम्हाला चांगलं रिझल्टवाला जर मिळत असेल तर कुठल्याही कंपनीचं तुम्ही घ्या आणि त्याच्यामध्ये नाही का दाणेदार खतामध्ये मिक्स करा. त्याच्यानंतर कार्बोसल्फान जे फ्युरी येतं दाणेदारमध्ये ते घेऊ शकता किंवा फर्टेरा असेल, फोरेट असेल, हे एकरी 5 किलो नाही का आपण वापरायचं आहे. त्याच्यामध्ये हे तुम्ही दाणेदार खताचा डोस टाकून नाही का एक मातीची भर चांगल्या प्रकारे द्यायची आहे, जेणेकरून कंद उघडा राहणार नाही. आणि ज्यावेळेस आपला कंद वाढतो, ज्यावेळेस कंद पोसायला सुरुवात होतो त्यावेळेस तो उघडा नाही राहिला पाहिजे. जेवढी तुमची माती चांगली लागेल तेवढं नाही का तुमचा कंद वाढायसाठी चालू होतं. आणि एक 8 दिवसाच्या अंतरानं नाही का त्याला काय करायचं, 8-8 दिवसाच्या अंतरानं नाही का एक सुपर जिंजर अमृत म्हणून जे एक 5 लिटरमध्ये येतं ते 5 लिटर एकरी 5 लिटर 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं सोडायचं आहे. त्याच्यासोबत सुपर बॉन्ड म्हणून जे येतं हे एक लिटरचा त्याचा डोस नाही का एकरी याप्रमाणे घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, आपल्या कंदाची जाडी चांगली राहते, आपला कंद जाड येतो, पंजा मोठा होतो आणि कंदाचं साईज चांगली राहते. म्हणजे पुढं चालून आपल्याला भाव चांगले मिळतात. तर भाव मिळतात चांगले कशाला, की हे जे वापरल्यामुळं का होतं, आपला कंदवाढ चांगली होती, साईज चांगली होती, त्याच्यामुळं आपल्याला भाव खूप छान भेटतात. आता भाव जे आहेत, आता भावावरती येणार आहे आपण. याचं कारण कसं आहे, व्यापारी जे मागताय तर क्वालिटी साईज कशी याच्यावर अवलंबून आहे. साईज जर चांगली असली तर मालाला पण आपला चांगला भाव भेटतात. बरेचसे व्यापारी तर एवढं पण विचारतात की जर तुमचं मार्गदर्शन असेल तर आम्ही न बघता सुद्धा एक नंबर क्वालिटीमध्ये नाही का माल घेऊ आणि घेतो असं म्हणतात. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला नाही का संपर्क साधा. आमचा नंबर पण तुम्हाला नाही का स्क्रीनवरती नाही का दिलेला आहे, या नंबरवरती संपर्क साधा. बाकीचं एखाद्या वेळेस कामात असल्यामुळं कदाचित फोन घेतला जातो नाही जातो, तर वाईट मानून देऊ नका मित्रांनो. बाजारभाव जर बघायचं झालं तर आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास आजूबाजूला 38 रुपये 37चे नाही का सौदे चालू आहे. आणि सातारा सांगली जर या ठिकाणी जर बघायचं तर आज 41-42 रुपयेपर्यंतचे नाही का जे सौदे आहेत तर हे आजचे सौदे चालू आहेत.
त्याच्यामुळंच थोडासा आपण एका व्हिडिओचा थोडासा विलंब झाला. तर हे सौदे आता शेतकरी मित्रांनो जे टॉपचे माल आहे, सुपर माल जे आहेत, तर त्याचे नाही का अद्रक जे आहे सुपर माल एक नंबर, तर त्याचे हे सौदे चालू आहे. तर आपल्याला ह्या 4 ते 5 दिवसामध्ये खूपच मोठे आपल्याला भावामध्ये बदल नाही का या ठिकाणी आपल्याला. तर हे किती दिवसापर्यंत राहू शकतात? तर शेतकरी मित्रांनो आता काय होतंय, थोडंसं पाऊस जास्त राहिल्यामुळं मार्केटमध्ये आवक पण कमी आहे. आणि विषय असा आहे की आवक तर कमी आहेच, पण मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की यावर्षी लागवडी ज्या आहे तर ह्या लागवडी 50% ते 60% लागवडीची घट झालेली आहे. त्याच्यामुळे कदाचित भाव वाढू शकता. आणि माझा अंदाज मित्रांनो मी सांगतोय हा खराच ठरेल असा नसतो, मार्केटमध्ये काही बदल होऊ शकता, पण एक माझ्या अंदाजानुसार मी तुम्हाला सांगतोय, मी सांगतोय असं खरंच होऊ शकते, हे ग्राह्य धरू नका. शेवटी तुमचा निर्णय तुम्ही ठरवायचं कधी द्यायची आणि कधी नाही. बँगलोर मार्केट आता जो नवीन माल आहे, कारण की बँगलोरमध्ये फेब्रुवारीच्या लागवडी असतात, फेब्रुवारीच्या लागवडी असल्यामुळं बँगलोरचा माल जो आहे हा 15-20 तारखेपासून, 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्टपासून पुढं बँगलोरचा पण नवीन माल चालू होतो. आणि ज्यावेळेस बँगलोरचा नवीन माल चालू होतो मित्रांनो, त्यावेळेस थोडे भावात घसरण होण्याची शक्यता आहे. नक्की नाही सांगू शकत, पण शक्यता आहे. दरवर्षी त्याच्यामध्ये होत असतंय तसं, त्याच्यामुळं तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर पुढचे 2 महिने, <clears throat> 1.5 ते 2 महिन्याच्या नंतर काय होतं, तिथून पुढं सातारा सांगली पण नवीन माल चालू होतो. आणि त्याच्यानंतर 1 महिन्यानी पुन्हा दिवाळीच्या नंतर काय होतं, आपल्याकडला पण नवीन माल चालू होत असतो. तर ही एक गोष्ट विशेष करून जे आले उत्पादक शेतकरी आहे त्यांनी नाही का हे एक लक्षात घ्यायचं आहे. कारण की हा अशा पद्धतीनं जर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असला तर आपल्याला नाही का आपलं अद्रक विकण्यासाठी नाही का एक सोयीस्कर जातं. कारण की बरेचसे नवीन शेतकरी जे बंधू आहे त्यांना नाही का माहीत नसतं की बँगलोरचा माल का अद्रक कधी चालू होते, साताऱ्याचे अद्रक कधी चालू होते. आपल्याकडला थोडासा अंदाज असतो. आता याच्यामध्ये बरेचसे मला नवीन शेतकरी मित्रांचा फोन येतोय की सर तुम्ही जी माहिती देता डिटेलमध्ये खूप छान माहिती देता, आम्ही नवीन अद्रक उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यामुळं आम्हाला याच्यामध्ये बिलकुल म्हणजे बरीचशी माहिती नाही, पण तुम्ही जे व्हिडिओ बनवता हे खूप छान बनवता आणि याच्या माध्यमातून आम्हाला खूप फायदा होतोय. असेच तुम्ही वेळोवेळी नाही का आम्हाला मार्गदर्शन करत राहा आणि व्हिडिओ बनत राहा. तर त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो असंच तुमचं सहकार्य आपल्याला असू द्या, आपल्या चॅनलला पण असू द्या, आणि असंच तुमचं सहकार्य असल्यामुळे आमचा पण उत्साह वाढतो आणि आम्हाला पण शेतकऱ्यांना अजून नवीन नवीन माहिती नाही का द्यावा असं वाटतंय. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर आपला व्हिडिओ बघत असाल तर आपण कुठून बघत आहात, आपला तालुका, गाव आणि जिल्हा सांगा शेतकरी मित्रांनो. आणि तुमच्याकडं पण आल्याचे काय बाजारभाव आहे अद्रकचे, तर आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर शेतकरी मित्रांनो जर तुम्ही अजून पण आमचं चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं किंवा सदस्यत्व घेतलं नसेल तर नक्की तुम्ही आमचं चॅनलचं सदस्यत्व घ्या.
सबस्क्राईब करा आणि आपले अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आपला व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे कुठल्याही ग्रुपवरती शक्यतो येणार नाही. तुम्हाला त्याचे कारण काय आहे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. त्याच्यामुळं आपले व्हिडिओ जे आपले सदस्य घेतलेले, चॅनलचं सदस्य घेतलेले ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्यापर्यंतच हे व्हिडिओ इथून पुढे येणार, ही शेतकरी बांधवांनी याची नोंद घ्यायची आहे. आणि अजून काही भावामध्ये जर पुढे जर बदल झालेच तर तुम्हाला पुढील व्हिडिओ लवकरच आम्ही प्रसारित करू. आणि चला, तोपर्यंत इथेच थांबू. धन्यवाद.